ए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए. गाना आए तो आए, गाना नहीं चाहिए. खरी मजा कवा आहे भो माहित आहे का? जेव्हा आपली बाई असली आणि अंग धुणं असलं तेव्हा दोघी बराबर पाहिजे, तेव्हा लय मजा येते. थांब रे जरा, पारोले आवाज देतो मी. पारो, ये ग इकडे, साबण लावून दे मले.
हाव, आलीस मी.
ये ना मग जल्दी.
सरका हो तिकडे थोडस. हा, कोकडे पाहतोय तू.
अरे पपीते तेरे मोठे.
तुम नसतं केली आहे ते मोठे.
चाल चाल, गुच्चा बांगदोय मग.
हाव.
एक चुम्मा तू मुझको उधार दई दे.
जाते मी मग, तुम्ही असे पानचट जोक मारताय.
जानू जानू, सॉरी जानू.
पानचट माणूस.
असं का? थांब, तुले रात्री घुसूच देत नाही माझ्या रूम मध्ये. चाल भाऊ, झाला आता अंग धुणं. कुकडे मुकडे अंग धुतला म्हणा आता. अरे कितलं वल्ल ती रे भाऊ तिकडं. अरे ते संडास कितली वास मारते हो बापा.
हाय, गेला का तो पागल माणूस? मला संडास लागेल होती व तवाची, म्हणून तर गंदी पाहत होती मी कवाची. आता बसते जरा साडी वरते करून. हा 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 हा, कितलं हलकं वाटते व माय आता.
पट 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 पट.
कैची रोकायला होती व माय मी, आज पुरी संडास भरावून जाईन मी. आ, भराली भराली संडास भराली. अरे बाई साडी, संडास कडक होती व माय. अरे अटकला अटकला. टुम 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 ढुश. आ, चाली व माय मुकी आता मी. आता दाबून खाते अजून आणि अजून येते हाग्याले. आ.
अरे खट्टी वास कुठून येते रे बापा? हा, ए, इथलं कोण हागलं रे बापा घरात? अरे मग ऊज अशीन ते काल दे रातची टूर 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 करते आहे ते. काय इथलं हागणं पडते व माय. जरा मिरच्या कमी खायला सांगणं पडेल तिले. फ्लश दाबते व माय मी, काय माहित खायला जाते की नाही तर. काय कडकलेनं टाकले व माय तिनं. साली दांडूक. आता मी कुठे शेरू? त्या गल्लीमध्ये जाऊ का त्या गटारवर बसाले? लोक पाहतील ना माझ्याकडे, शीन दिशीन ना पुरा. अरे थांब जरा, तिचं कामच लावते आता, तिले चड्डीतच शेरायला लावते आता मी. पानचट खादांची.
जानू.
हा, हे घ्या पाणी ढोसला.
लय बेकार आहे हो तू.
हा, तुमच्या रस्ता पडली आहे.
असं गरम ना मुतवा घडे घडे.
अरे चल बे, काटला तुले.
शेरायला कोण गेलत संडासामध्ये?
मी गेलती.
काय इथल्या कडकलेंड टाकून आली आहे?
मग तुम्हाला पटले तर खाऊन घ्या.
जास्त शेपारली आहे का धांडूक?
दांडू कोणाला बोलले वा तू ठेंगणे?
तुले व.
अरे गुच्चा बसा रे बापा.
तू जास्त बोलू नाही रे, नाही तर तुले बी काट टाकीन उभा.
त्याला का धमक्या देते आहे? हिम्मत असेल तर माझ्याशी लढाई कर ना.
मग चालवा, कुणी लढाई करणे तुले, त्या कडक लेंड्यामध्ये टाकीन तुले.
अरे पाणी टाकून सण मी जात नाही ते खाले, इतली काय शेरते तू?
मग तुले काय तकलीफ होती आहे? खाते मी, शेरते मी.
तर मग जरा कमी आगवा ना.
मग त्या माय झपते लेंड्या खाय ना भातात टाकून.
अरे गुच्चाप बसा रे बापा, का बा तमाशा दाखवताय रस्त्यावाल्या लोकायले.
काटला रे तुले आणि त्या बापाले.
मग ती लेकची जाऊ तू इथं.
काय करशील मग तू नकटे वया?
अरे इथला उपाटीन तुले की तुला हाग्या लायक बी सोडणार नाही मी.
अरे तुला इथला मारीन की याच्याहून बी कडक लेंडा हाकशीन तू.
पॉपकॉर्न बोलून घेतो ऑनलाईन मी, तमाशे चालले आहे चांगले.
तुया लेकची नकटी जाऊ तुया.
जत्रा भरवली आहे का तुमना सर्व नडी? हा व, तू कोण आहे वा? पोस्ट म्हणीन.
मग का उपकार केले का वर?
मी ते चेक द्यायला आलती 32 लाखचा. अरे या या मॅडम, बसा ना. काय कॉफी पेता का? आता कशा बोलताय चांगले, पहिले गरम मुतत होते ना, आता थंड मुतताय.
या बाई या, बसा ना.
हे घ्या तुमची चिठ्ठी.
काय, तू तर बोलली होती चेक आहे.
वांद्या फुटके, या याच्यात चेक आहे ना मधी.
हा हा हा, दिसला दिसला.
चाल भंडो येते मी, तुम्ही सुरू करा तुमचा तमाशा वापस.
हो नाही हो नकटे, आम्ही तसे मजाक करताय.
आता कशा गोसारखे फुलले तुम्ही.
तुम्ही बंद करा हो, नाही तर तुमच्या पाट्या पाट्या पाट टाकीन मी आता.
सांग माय याले काटला तुला याच्यावर.
मुक्कामी थांबते का की बंड येते त्याच्या घरी आणि फुकटाच्या रोटा थोडे नाही का तू?
व चालली व मी शिल्ल्या का दान.
हा साले भिकार चोट 32 लाख.
आणा सासूबाई, मी ठेवून येते लॉकर मध्ये.
आहे सासूबाई डायऱ्या, पहिले तर हा घेऊन लढाई करत होते, आता पैसे काय आले, नाते जोडून गेले यायचे.
अव माई सून कितली चांगली आहे व माय.
घोर कलियुग आहे रे बापा, घोर कलियुग.
मी सासू लय चांगली आहे व माय.
तुला काय साडी लागते का 5,000 वाली? तुला घेऊन देते मी, चाल.
नाही नाही सासूबाई, तुम्ही घ्या ना तुमच्यासाठी.
अरे माझ्यासाठी एक बियरचा बाटल्या जाणार आहे बापा.
मुत पेता का तुम्ही? मुत पेता.